पिंपळनेर येथील दादाजी धुनीवाले दरबारात बरसी महोत्सवाचं आयोजन. पिंपळनेर साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुस्कर. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील श्री श्री महान एक हजार आठ धुनीवाले दादाजी खंडवा मध्य प्रदेश यांचा बरशी महोत्सवाचं आयोजन मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला. श्री श्री महान एक हजार आठ धुनीवाले दादाजी महाराज हे श्री हरिहर भोले भगवान, श्री रेवानंद सरकार, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री पूज्य मोटा, नागपूरचे श्री ताजुद्दीन बाबा यांचे सद्गुरू होते. साईखेडा मध्य प्रदेश येथील धुनीवाले दादाजींनी एक महात्म्याला शिर्डीला पाठवलं, म्हणून त्यांचं नाव साई ठेवण्यात आलं. तेच पुढे साईबाबा म्हणून प्रसिद्ध झाले. दादाजींनी अनेक अभक्तांना भक्ती मार्गाला लावले व दोन डिसेंबर एकोणीसशे तीस रोजी खंडवा इथं समाधीस्थ होऊन इहलोकाचा निरोप घेतला. आपल्या दिव्यधामाला प्रयाण केले. तोच दिवस बर्शी महोत्सव म्हणून साजरा करण्यात आला. त्याच परंपरेतील एक महान परम सद्गुरू श्री आद्यस्वामी शिवानंद दादाजी यांनी आपल्या भक्तांना विविध प्रकारच्या साधना देऊन त्या साधना सिद्ध करून घेतल्या. भक्तांना उत्तम प्रकारे भक्ती करून आपलं आत्मकल्याण करून घ्यावे असा अनमोल संदेश त्यांनी आपल्या ज्ञानदानातून दिला. अध्यात्म व विज्ञान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत व अध्यात्म आणि विज्ञान यांनी जर एकमेकांच्या हातात हात घालून कार्य केलं तर समाजाचा उत्कर्ष निश्चितच होईल, असं प्रतिपादन त्यांनी आपल्या प्रवचनातून केले. शरीर हे आपलं साधन असून आद्य परमात्म्याची प्राप्ती हे एकमेव आपल्या आत्म्याचं ध्येय आहे. सद्गुरू जर हे तपोबलानं युक्त असतील तर आपण याच देहाच्या सहाय्यानं भगवंत स्वरूप बनवू शकतो, असंही त्यांनी आपल्या विवेचनातून सर्व भक्तांना उपदेश देताना सांगितले. आद्य दादाजी हेच आपले आराध्य दैवत असून आणि साधनेनं त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो हे अटल सत्य आहे, असं त्यांनी ठासून सांगितलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धनंजय सरकार यांचं अनमोल मार्गदर्शन लाभले. अहिल्यादेवी नगर येथील भक्त शिवाजी लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना श्री धुनीवाले दादाजी महाराजांनी भव्य दिव्य रूपातून म्हणजेच एक शिष्याच्या दिव्यदृष्टी साधनेच्या माध्यमातून आजवर नऊ ग्रंथ भक्तांसाठी अवतरित केले. त्या ग्रंथामध्ये विज्ञानाधिष्ठित ज्ञान, त्यात dimension, air space, time dilation, time scam, particle teleportation अशा विविध गोष्टींचा उल्लेख केलाय. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विश्वात्मक ओम शिवानंद दादाजी परिवार प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष गोरख तांबे, सचिव जालिंदर दांगडे, खजिनदार बाळासाहेब भंडारी, कृष्णकांत शिंदे, बबनराव खेडकर, पिंपळनेर दरबारचे अध्यक्ष अनिल सोनवणे, कैलास राजपूत, श्री सिन्नरकर, मदन शेठ पटेल खेडकर, अशोक कोठावदे, नानाजी पगारे, दयाराम करेकर, सिसोदे बापू, भटू सोनवणे, सतीश करपे, अंबादास चव्हाण, भूषण कोठावदे, शिवाजी लोंढे, शिवप्रसाद दिवटे, डॉक्टर सतीश पगारे, अमोल आमोद नगल नलगे, रामप्रसाद नांगरे, सुभाष विधाते, अनंत लंगडे आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद शिंदे यांनी केले.
त्यांनी तिथून थेरी चालू केलेली आहे.
म्हणजे एकोणीसशे बावीस पासून चिंतन करायचं. आपल्या ऋषी मुनींनी, कणाद ऋषींनी ते आधीच संशोधन केलेले. ऋषी मुनींनी हे सर्व संशोधन केलेले, परंतु आता नवीन पद्धतीनं संशोधन चाललेले आहे. हे ऋषी मुनींचे संशोधन आहे. पुन्हा ऋषी मुनी आता यांचं जे फोटॉनपर्यंत आलं, फोटॉन तर त्याच्यातला फक्त इलेक्ट्रॉन उचलला आणि संपूर्ण जे आत्ताचे ए एम आहे, ए आय पर्यंत जे इंटेलिजन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स तिथपर्यंत प्रगती झाली. अजून तर प्रोटॉनची निर्मिती जे काही संशोधन ते तर बाकीच आहेत ना. तुम्ही जर चांगलं चिंतन केलं, अध्यात्म हे शास्त्र आहे, आविष्कार आहे. जसं सायन्समध्ये जे जे आविष्कार झाले ते ते आपण वापरतोय, प्रत्येक गोष्टीचा वापर करतोय सायन्सचा, आविष्कारांचा. तसं ऋषीमुनींनी आविष्कार केले, त्याला सुद्धा प्रगती होती. आता अध्यात्म मागे पडले, हे रियालिटी आहे, फक्त बोलण्याचं राहिले. पण अध्यात्म हे शास्त्र आता आत्म्याचं संशोधन, आता सबस्टल बॉडी म्हणजे आपण सूक्ष्म शरीर असं म्हणतो, सबस्टल बॉडी ही अध्या आता सायन्सने संशोधन केलेलं बघा बरं का, आता त्यांचं संशोधन इथपर्यंत आलेलं आहे. आता सोल म्हणजे आत्मा, आत्म्याचंही संशोधन भविष्यात होईल, एक चिंतन करायचं आहे. हे संपूर्ण बॉडी ही ॲटमनं बनलेली आहे, हे सायन्सनं संशोधन केलं. आधी आपलं अध्यात्म नाही सांगत. बघा, दोघं एकच आहे, फक्त घटना काय घडली आता आपण अध्यात्मशास्त्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा बदलला. अध्यात्मशास्त्र मानवता शिकवतं. बघा, सहा विकार काढले, मनुष्य निर्माण झाला, जगामध्ये प्रेमाची निर्मिती झाली. जर जगात प्रेमाची निर्मिती झाली, वैर राहिलं का? वैर राहील का? जर सहा विकार गेले, बघा विकारामुळे आपल्यामध्ये वैर आहे. जगामध्ये वैर जे पण असं, देशादेशात असू द्या, माणसा माणसातलं असू द्या, जाती जातीचा असू द्या, धर्म धर्माचा असू द्या, विकारामुळे वैर आहे. अध्यात्म वैर आणि प्रेमाची निर्मिती करतं. चांगलं आहे की वाईट?